रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show.
महिलांच्या डोक्यावरील हंडा कमरेवर यावा म्हणून राज्य शासन दर 5 वर्षात प्रत्येक तालुक्यात पाणीटंचाई निवारण्याकरिता योजना राबवित आहेत. मात्र महाड तालुक्यात योजनांचा रतीब शासनाने घालून ही या घडीला 8 गावे आणि 100 वाड्यांकडून पिण्याच्या पाण्याची मागणी करण्यात आली असल्याने शासन ग्रामस्थांना पाणी पाजण्याचे पुण्यकर्म करण्याऐवजी ठेकेदारांना पोसण्याचे काम करत असल्याचे विदारक वास्तव पुढे आले आहे. आग ओकणाऱ्या सूर्यामुळे तापमानाचा पारा वर जात असून प्रचंड प्रमाणावर निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळे दिवसागणिक तालुक्यातील अनेक गाव वाड्यांमधील विहिरी कोरड्या ठाक होऊन तहानलेल्या गावांची भर पडत असल्याने महाडकरांना भीषण पाणीटंचाईच्या संकटाला सामोरे जावे लागणार आहे. तहानलेल्या गाव वाड्या पिंपळकोंड, दाभोळ, खडपवाडी, वाकी बुद्रुक, आंब्याचा माळ, धनगरवाडी, आदिवासी वाडी, नारायणवाडी, नाणेमाची आवाड, नांदूरवाडी, पेढामकरवाडी, रोहिदास नगर, बौद्धवाडी, शेवते, नाणेमाची, पाचाड, पाचाड गाव, पाचाड आरोग्य केंद्र, बौद्धवाडी, मोहलला, पाचाड नाका, बाऊलवाडी, निगडे, उतेकरवाडी, रहाटवाडी, मधलीवाडी, फणसेवाडी, डोहवाडी, खोतवाडी, मोरेवाडी, सावंतवाडी, जगतापवाडी, निजामपूर, हिरकणीवाडी, कुर्लेवाडी, मुम्मुर्शी, आंबेवाडी, मोहोत तातीवडे, बोरगाव, विवघर, आदिवासी वाडी व टोळ अशा गाव आणि 100 वाड्यांकडून टँकरने पाणी पुरवठा करण्याची मागणी करण्यात आली आहे.